नमस्कार, मी गौतम तुपसुंदरे, पत्रकार गौतम तुपसुंदरे. दिग्रस नगरपालिकाच्या निवडणुकीसंदर्भात आपल्याला हितगुज करण्यासाठी आज पत्रकार परिषद झाली. यामध्ये मुद्दा हा होता की दिग्रस नगरपालिकेची नगराध्यक्षाची सोडत ही महिला, अनुसूचित जाती, SC जातीची महिला ही राखीव राहिलेली आहे. त्यामुळे मी आपल्या क्षेत्रामध्ये, पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, समाजकार्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या 40 वर्षापासून काम करतो. सर्वजण मला ओळखतात आणि दिग्रसच्या मातीसाठी मला काम करायचं आहे. म्हणून महिला राखीव असल्यामुळे माझी सून चंदना, सौ चंदना संदेश तुपसुंदरे हिला मी उमेदवारी जाहीर करत आहोत. तिला निवडून देण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावे हीच विनंती. धन्यवाद.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.